शिवसेना पक्ष फोडण्यात ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्सचा सिंहाचा वाटा आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी sindkhedraja इथं जनसंवाद मेळाव्यात केली. आजही मोदी हे उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी कचऱ्याची गाडी फिरवत आहेत आणि कचरा गोळा करत आहेत, असा निशाणा त्यांनी पक्ष सोडून जाणाऱ्या नेत्यांवर साधला. दोन पक्ष फोडून पुन्हा आलो हे म्हणण्याची वेळ देवेंद्र फडणवीसांवर आल्याचं म्हणत फडणवीस यांना लाज वाटायला पाहिजे असंही ठाकरे म्हणाले. विविध मुद्द्यांवरून त्यांनी भाजप आणि शिंदे गटावर कडाडून टीका केली.
खताचं होतं? खत लागतं? खत अलीकडे खत कधी घेतले का तुम्ही? त्या खताच्या पिशवीवर कोणाचा फोटो आहे? मग आतमध्ये काय शेणखत? मग कशावरती फोटो छापायचा आहे? म्हणजे एखादं छान असतं सुलभ शौचालय आणि बाहेर यांचा फोटो, म्हणजे काय त्या फोटोचा आणि आतल्या गोष्टीचा संबंध काय? आत गेल्यावर सुलभतेने काय होणार आहे का? तुमचा फोटो बघितला म्हणून सुलभ झालं बाबा, कसं झालं? नाही नाही, इकडे या शौचालयात नका जाऊ, या शौचालयात जा, कारण इकडे यांचा फोटो आहे, सगळं सुलभ होईल. असं नाही होत कधी. पण खताच्या पिशवीवरती मोदींचा फोटो, आतमध्ये शेणखत भरले. आणि आता पंचायत अशी झाले की लाखो करोडो रुपये त्या पिशव्यांवरती मोदींचा फोटो छापण्यामध्ये यांचे वाया गेले. आता लागली आचारसंहिता. आचारसंहितामध्ये धड झाकता येत नाही, धड उघडे टाकता येत नाही यांचा फोटो. मग करायचं काय या खताचं? म्हणजे आज जेव्हा आता झाला हा एप्रिल मे सुरू होईल, खतांची गरज लागेल, मग हे मोदी खत तुम्ही घेणार कसं? पण एका गोष्टीचं मला एक वाटतं की खतावरती मोदींचा फोटो का टाकला? कारण त्यांना असं वाटतं शेवटी औरंगजेबच, आणि औरंगजेबच म्हणालेला होता आपल्या maharashtra तल्या छत्रपती शिवरायाच्या मावळ्यांबद्दल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेत अठरा पगड जाती जमातीचे सगळे मराठी माणसं, मराठे मराठे म्हणायचे त्यांना, कोणी म्हणजे सगळेच होते. आणि औरंगजेब बोलला होता, कारण संभाजी महाराजांनंतर जवळपास सव्वीस एक वर्ष हे स्वराज्य संपवण्यासाठी औरंगजेब आग्रा सोडून आपल्या राज्यात येऊन बसला, नाही संपवता आलं. लढत लढत शेवटी औरंगजेब मेला, पण अजूनही भगवा तसाच कायम फडकतोय, तसाच फडकतोय. आणि औरंगजेब जे बोलला होता आपल्याबद्दल की हे मराठे तमाम दुनियेत, या पहाडी मुलखात तमाम दुनियेला हे भारी आहेत, कारण मुलूक हा पहाडी मुलूक आहे, या पहाडी मुलखात हे तमाम दुनियेला भारी आहेत, कारण इकडे पराक्रम मुळात शिकवावा लागतच नाही, इकडे तर गवता गवताला भाल्याची पाती फुटतात. ती भाल्याची पाती आता मोदीजी बघा सगळीकडे maharashtra त गवता गवताला भाल्याची पाती फुटलेत.
पण त्याचं पुढचं वाक्य जे त्यांनी सांगितलं, परंतु इथे दुहीचं बीज खडकावर जरी भिरकावलं तरी सुद्धा ते रुजतं, फोफावतं आणि एवढं फोफावतं की पाहता पाहता तमाम दौलत तबाह करून टाकतं. म्हणजे काय की फोडा जोडा, फोडा तोडा आणि राज्य करा. हेच तर हे आत्ताचे भाजपवाले करतायत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, अशोक चव्हाण घेतले. म्हणजे बोलतो ना मी, रोज कचरा गोळा करतायत. तोडा फोडा आणि राज्य करा. आणि त्यांना जर का असं वाटत असेल की हे दुहीचं बीज मी खडकावरती फेकले आणि त्याला मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर वाढतील, अजिबात नाही. ते खत ह्या मातीमध्ये गद्दारीचा अंकुर रुजू देणार नाही. त्या अंकुरासकट त्या खताची सुद्धा विल्हेवाट करून टाकण्याची हिंमत ही माझ्या या मर्द मावळ्यामध्ये आहे. आता मला कळलं त्या खताच्या पोत्यावरती खताच्या पोत्यावरती मोदींचा फोटो काय, कारण त्यांना दुहीची बीज, गद्दारीचे अंकुर, त्याला ते खत पाणी टाकायचंय. हे मोदी खत. आणि हा फोटो आपण उद्या आपलं सरकार आल्यानंतर बदलून टाकायचंच, नक्कीच टाकणार मी.